Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला माझ्या पद्धतीने मी टोमॅटोची कोशिंबीर कशी करते ते सांगणार आहे. तर त्यासाठी ते मी बाउल घेतलेला आहे, मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता हे बारीक चिरलेले दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. त्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. बिया जर ठेवल्या तर त्यांना कोशिंबिरीला पाणी सुटतं आणि आंबटपणा पण जास्त येतो. सो मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि इथे मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत. त्यानंतर मी इथे 3 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट कमी जास्त कसं हवं असेल तसं तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. इथे मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते. त्यानंतर 1 चमचाभर साखर घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. दोन्ही मी एकत्र ॲड करते. त्यानंतर हा छोटा बाऊल भरून मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हे शेंगदाण्याचं कुटाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी दही टाकते, जास्त नाही, घट्ट दही आहे. आणि हे सगळं आता एकत्र मिक्स करते. पहा, आता अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस आता मिक्स झालेले आहेत. अशा पद्धतीने कोशिंबीर तयार झालेली आहे. चला तर आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने अगदी सोपी साधी कोशिंबीर आपली तयार आहे. अशा पद्धतीने अनेक प्रकारच्या कोशिंबिरी आपल्याला तयार करता येतात. त्या सिरीज मी आता कोशिंबीरीच्या लवकरच सुरू करणार आहे. तर ही रेसिपी माझी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.